मंडळी, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात आता खऱ्या अर्थाने वादळ उठलेलं दिसतंय. कोणाच्या हातात येणार महाराष्ट्राचं भविष्य? आणि महायुतीच्या तीन मोठ्या नेत्यांमध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यात नेमकं काय चाललंय? बाहेरून सगळं ठीक वाटतंय, पण आतून मात्र राजकीय भूकंप सुरू झालाय. स्थानिक स्वराज्य निवडणुका दारात येऊन ठेपल्या आहेत आणि प्रत्येक पक्षाच्या तंबूमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. एकीकडे अजित पवार, शिंदे गट आणि भाजप हे तीनही पक्ष सत्तेत असले तरी एकमेकांविषयीची नाराजी लपून राहत नाही. महायुतीचं नातं आता सत्ता वाटपाचं समीकरण कमी आणि विश्वासघाताचं युद्ध जास्त दिसतंय. मंडळी, लक्षात आहे का, जेव्हा उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध बंड झालं तेव्हा म्हणलं गेलं, मुख्यमंत्री भेटायला वेळ देत नव्हते, आम्हाला संधी दिली नाही. पण आज तेच आरोप करणारे लोक स्वतःच भाजपसोबत मतभेदात अडकलेत. अजित पवार म्हणतात निधी मिळत नाही, शिंदे गट म्हणतो आमदारांना दुर्लक्षित केलं जातं आणि या सगळ्यात भाजप मात्र नेहमीप्रमाणे शांतपणे आपली चाल खेळतोय. भाजपबद्दल एक जुनी म्हण आहे, गरज संपली की साथ संपली. छोट्या पक्षांना वाढू देणं हा त्यांचा हेतू नसतोच. उलट त्यांचं अस्तित्व हळूहळू संपवून सगळं नियंत्रण स्वतःकडे घेणं हीच त्यांची मोठी खेळी असते. आणि याचा प्रत्यय आता शिंदे गटाला येतोय. जळगाव जिल्ह्यात शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी थेट भाजपवर आरोप केले. भाजप आमच्याच विरोधकांना आपल्या पक्षात घेतोय, म्हणजे पुढे आमच्या विरुद्धच त्यांना उभं करणार. त्यांनी एवढंच नाही तर असंही म्हटलं, उद्धव ठाकरे जे करत होते तेच खरं योग्य होतं, कारण भाजप आता सगळ्यांना गिळंकृत करत चाललंय. हे वक्तव्य राज्याच्या राजकारणात खळबळ उडवणारं ठरलं आहे. जेव्हा उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेले तेव्हा शिंदे गटाने त्यांच्यावर आरोपांची झोड उठवली, पण आज त्याच गटातील नेते भाजपकडून फसवले गेल्याचं उघडपणे सांगतायत. म्हणजे उद्धव ठाकरे यांची भूमिका चुकीची नव्हती हे हळूहळू स्पष्ट होतंय. दरम्यान चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यानं तर राजकीय तापमान आणखी वाढलं. शिवसेना आणि धनुष्यबाण हे खरे तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचेच आहेत. हे विधान शिंदे गटासाठी मोठा धक्का आहे आणि त्यांचे कार्यकर्तेही आता संभ्रमात आहेत. तर मंडळी, निवडणुका जवळ आल्यात आणि प्रत्येक पक्षात असंतोषाची ज्योत पेटलीय. एकीकडे सत्तेचं गणित, दुसरीकडे नात्यांमधला विश्वासघात. आता पाहायचं म्हणजे या राजकीय खेळात कोण उभं राहतं आणि कोण कोसळतं. तुमच्या मते शिंदे गटाचा विश्वासघात कोणाकडून झाला, भाजपकडून की स्वतःच्या चुकीच्या निर्णयामुळे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. राजकीय घडामोडींच्या पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.